चहा करते लगेच जाऊ आपण.
अरे काय ते चहा पशी काय नव्हतं राव. आणि इथं कपडे मस्त पैकी दोन हजाराचा कोटच ओढितो आता. हे चान्स तीनदा तीनदा नाही येत, एकदाच येतो. दोन हजाराचा कोट वाढल्याशिवाय राहायचंच नाही. अरे काय राव चहा यायचा आहे भाऊ, चाल ना.
आले आले.
उचलू शेण?
नका उचलू, राहू दे, मी उचली ते. जा तुम्ही आंबे घेऊन या. धरा मोबाईल.
हे असे काम काही सांगायची तुम्हाला आणि मग घडीत म्हणते का हे करता आणि ते करता आणि काही करीत नाही ते करीत नाही.
आता काही काय पोरगी, अहो पोरगी यायची, आंबे घेऊन या वा. जा, मी उचली त्याची पळा.
बरं बरं, असं काहीतरी काम सोपं सांगत नाही मला.
हा तुम्ही सोप्या कामावरच राहा.
अरे अरे दे ना पैसे न पिशी, पैसे नाही न पिशी नाही न आण आंबे, आण लवकर.
अहो ते पिशवी नाही का बाजारची, त्याच्यात एक पिशवी आहे, त्याच्यात दुसरी पिशवीत पिशवी आहे, त्याच्यात पैसे साठ रुपये जा घेऊन दोन किलो आंबे घेऊन या.
अय पिशीत पिशी हिनबिन साठ रुपये म्हणे पिशीत पिशी, मला सापडत नाही, सापडून दे चाल. दोन किलो आंबे न पिशीत पिशी साठ रुपये ठेवलेत.
पिशवीत होते ना पैसे घ्यायचे ना.
अरे आण तू,
आणि ते बाबा तुमचं लय अवघड आहे बाई.
आण लवकर.
काय बाई यांचं लय अवघड आहे, इथं ठेवले म्हणलं पैसे. अगं बाई त्याच्यात होते ना साठ रुपये का घेतले माय आधी, घ्यायचे नाही म्हणा मला विचारले. हा हा बाई सापडले, धराव पैसे घेऊन जा. सगळं हातातच लागत यांना, सगळं आईचं लागत माणसाने. खरं ही पिशी आणि हे पैसे, दोन किलो आंबे आणा आणि उरले दहा एक रुपये तर हे घेऊन या, बेसन पीठ आणा, पिठलं करता येईल. हवे पिशी, लवकर या, पोरगी आत्ता येईन.
अरे मम्मी दे ना का दहा रुपये.
अरे बाबा एखादं गिरायक लागू दे, तुला दहा रुपये देते. बोनी नाही सकाळची, चाल.
मावशी
हा आंबे भाऊ घ्यायचे का आंबे?
काय केलंय?
अहो वहीन कमी जादा, आंबे तर पाहा एकदा.
देव पावला भो, लय लांब चाललो होतो आंबे आणायला.
घ्या.
हो कशी काय रेची आता?
अहो गावरान आंबे भाऊ, हे काय ना कायचे आंबे, लोक गावरान खायचं विसरले आता.
हा ना,
गावरान खायचा रोगराई येत नाही.
काय किलो आहे?
हे पन्नास रुपये किलो आहे, चाळीस रुपयानेच देऊ.
अहो हिशोब हिशोबाने द्या ना, दोन किलो घेतो ना.
अहो हिशोबानेच आहे भाऊ, घ्या चाळीस रुपये किलोने घ्या गावरान आंबे.
तीस तीस नाही द्या, दोन किलो घेतो, दोन किलो तीस नाही द्या.
तीसचा नीसचा जमान राहिला का?
अहो द्या हो द्या ना.
आम्हाला परवडत नाही भाऊ तीस ना.
अहो माझ्या बायकोनं साठच रुपये दिले मला.
अहो शेतकऱ्याची लय फजिती होऊ राहिली, दवाने वीस विकायचा माल आहे का ह्यो?
द्या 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 दोन किलो द्या मला, दोन किलो द्या.
अहो चाळीस ना तरी घ्या भाऊ.
अहो द्या द्या मावशी हो द्या हो.
बरं जाऊ द्या, पस्तीस द्या, पाच रुपयाकडे काय पाहता, गरीबाचे लेकरं बाळ खाते.
बरं बरं द्या.
घ्या घ्या घ्या. अहो चार दोन वाढव टाकीन भाऊ, चार दोन वाढव टाकीन, पण पस्तीस नका व्हायना द्या.
हा हा हा
झाले दोन किलो.
झाले?
हा झाले.
दहा पाच वाढव द्या.
हा देतो देतो.
हे लेकराला ग खाय प्यायला नाही काही, अजून दहा द्या.
पुढच्या वेळेस देईन दहा रुपये.
दहा रुपये राहिले तुमच्याकडे,
हा राहिले, राहू दे राहू द्या, पुढच्या वेळेस देईन मी.
द्या बरं का नक्की पुढच्या वेळेस.
हा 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 हा
चाल भाऊ, झालं काय का वाईना गिराईक.
दहा रुपये दे, दहा रुपये दे.
धर बाबा, तुला बी दहा रुपये लागत आहे. इथं माणसाला खाय प्यायला नाही, इथं गिराईक लागा ना.
आपलं काम झालं. साठ रुपये दोन किलो आंबे घेतली. चला आता घरी.
अगं बाई लय लवकर आले आंबे घेऊन.
इथंच भेटले आंबे.
इथं वाटण भेटले का? कोण होत आंब्यावालं?
हा मावशी वाटे त्या.
हा का? खाऊ अहो बाई. अहो हे तर हिरवेगार आंबे.
आंबेचे ना मग हिरवेगार, त्याला काय होतं, रस झाला म्हणजे बस झालं.
हा गावरान आंबे काय नाही बाई?
हा गावरान आहे.
मग बहीण चांगला आंबरस. चला गाडी घ्या पुढं, मग जाऊ द्या घरा. घेऊ द्या उरकून, पोरगी येईन आता.
पटकन आवर. कोट घ्यायचा आहे आता मस्त पैकी. चार हजाराचा कोट घेतो आता. बस बरं पटकन, उशीर झालाय.
गाडीत वळून घ्या. हा बसू द्या.
काय रस्ते?
कस काय, बरं आहे का?
हा बरं आहे बा.
बरं का बाबा?
बरं बरं, हा बरं आहे बरं एकदम बरं आहे.
तुमचं बरं आहे का?
ए पाणी आण.
आले का बाई?
हा बरं.
बरं आहे का? हा बरं.
लयच रस्ते खराब राव तुमच्या तिकडे.
घ्या जावई पाणी तुम्हाला देत होते बा.
हा
पुढे लावा जावई गाडी. आहे खुर्ची टाका ना पाहुण्याला बसायला. त्यांचं लय अवघड आहे बा.
या जावाई.
काय झालं का बाई? नाही
नाही काय नाही, थोडंफार आहे.
अरे ते दिसलं नाही अंधारात घर. आता मला दिसायला कमी झालं म्हणा. बस बाई मी तर अहो, हिला काहीतरी घ्या ना बसायला. ओ पाहुण्याला नाही खुर्ची टाका बसायला. बस बाई याच्यावर बसा बस पाहुण्या, बस बाई.
काय नाही काय नाही, खुर्च्या काढच्या. बस बस बस.
हा बस. अहो पाहुण्या, अहो मोडा. काय झालं?
आता जा जाऊ द्या ना इकडे, फेकून द्या ना कुठे.
अहो नेबर खुर्ची. ओ बस आहे, उठायला चिखला पाणी. ओ पाहुण्याला ती चटाई टाका.
कायम कायम तीस तीस नवी नवी म्हणू म्हणू.
बसा बसा
चटाईवर बसा.
बसा बसा बसा
जाऊ जाऊ दे. नका रागू, पाहुणा लय गरम डोक्यात बा.
बसा मग मी बसतो खुर्चीवर.
बसा बसा.
मागच्या वेळेस पाहुणे घेऊन आलो, ते पाहुणे देखत मला ही खुर्ची टाकली.
बसा बसा.
इज्जत आहे का नाही सासूरवाडी?
आता घेते ना दुसरी, जाऊन द्या बसा आता.
नवी घेऊ.
बसा खाली. अगं बाई
कस काय पाणी पाऊस तुमच्याकडे मग?
चांगलं
घरात पाणी घुसलं, इतका पाऊस झाला आमची तर.
बाई. मी कधी स्वयंपाक करते, पाहुण्याला भूक लागली जणू.
काय नाही काय नाही, भूक नाही लागली.
आमरसन ते करते मी.
मी पण येते आई स्वयंपाक करू लागायला. बसा दोघ जण तुम्ही.
चल बाई.
लवकर करा.
हा लगेच करते.
मग काय चाललं बाकी?
काय नाही, बरं चाललंय.
तिकडून चक्कर मारून येऊ.
कुठून?
हे काय ऐकून येऊ चक्कर मारून, चला.
चला. आयो.